नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग बत्तीस. मागच्या भागात आपण बघितले होते, सुबोध मात्र वेगळ्याच विचारात होता. मेघनाचा एवढा विश्वास आहे की विवेक जिवंत आहे, त्यामुळेच असेल कदाचित. मला तर खात्री वाटते तो विवेकच आहे, पण त्याला काही सांगता येत नाही. आणि खरंच जर तो विवेक असेल तर मेघना त्याला अशा अवस्थेत स्वीकारू शकेल? तिने जरी स्वीकारले तरी तिच्या पुढील आयुष्याचे काय? काही नको, आता हा विचार करायलाच नको. तो जर विवेक असेल तर त्याला त्याच्या माणसात न्यायलाच पाहिजे. होऊ शकतो त्याने काही त्याच्यात फरक पडेल. आता पुढे मेघना आपल्या गावाला पोहोचली. आज सहा महिन्यानंतर ती आपल्या घरात पाऊल ठेवत होती. हिवाळ्याचे दिवस होते. छान गुलाबी थंडी पडत होती. सगळीकडे हिरवळ आणि मनमोहक वातावरण. पेरू आणि बोरांची तर धम्माल मजा होती गावात. झाडावर चढून पेरू तोडण्याचा तिला मोह होत होता. आपल्या शेतात जाऊन तिने हौस भागवून घेतली. गावातले वातावरण सुंदर असले तरी आरतीची कमतरता भासत होतीच. आरतीला आत्ताच बाळ झालेलं, त्यामुळे ती येऊ शकत नव्हती. मेघना आल्याने ऋषभ आणि समीरा दोघेही तिला भेटायला येणार होते. समीराला दिवस गेले होते. पाच महिने पूर्ण झाले. आई तिला नको येऊ, दगदग होईल म्हणून सांगत होती, पण त्या दोघांनाही गावात यायचे होते. तब्येतीसाठी इकडले वातावरण चांगले आहे. दिल्लीला फार प्रदूषण आहे. दोन महिने इकडेच राहण्याच्या तयारीने ती येत होती. शिवाय ए सी डब्यात रिझर्वेशन झाल्याने काहीही त्रास होणार नव्हता. मेघना तर अतिशय खुश झाली. आज सकाळीच मेघना तयारी करून बाहेर आली. काय गं, कुठे निघालीस तयारी करून? आई म्हणाली. माझा इवलासा भाचा येणार आहे ना, त्यालाच न्यायला चालले. तो इवलासा अजून यायचा आहे आणि बाबा जातील की तू कुठे चाललीस? आई म्हणाली. मी आतापासूनच त्याचे लाड करणार आहे. बाबांना नको उगाच त्रास, मीच जाते. अगं पण वेळ आहे ना ट्रेनला, बाबा नुकतेच बाहेरून येत बोलले. जाता जाता होईल वेळ, तसेही त्याच्यासाठी खेळणी घ्यायची आहेत जाताना, मेघना म्हणाली. तिचा उत्साह बघण्यालायक होता. तो खेळणारा अजून यायचा आहे या जगात, तोपर्यंत काय करणार आहेस त्या खेळण्याचं? आई हसत म्हणाली. तोपर्यंत तुझ्या सुनेला खेळायला लावेल. तो आल्यावर मला यायला मिळत आहे की नाही कुणास ठाऊक, म्हणून खेळणी तरी घेऊन ठेवते, मेघना बोलली. बाकी कुणाचं काही न ऐकता ती बाहेर पडलीही. साधारण नऊ वाजले होते. ट्रेन अकरा वाजता येणार होती. मेघना तरीही घाईघाईने निघाली. मार्केटमध्ये जाऊन आधी तिने खेळणी खरेदी केली. त्यातच तिने बराच टाईम घालवला. घड्याळ बघते तर अकरा वाजायला आले होते. परत लगबगीने स्टेशनवर आली. गाडी पार्किंगला लावून पळतच स्टेशनमध्ये शिरली.
अगं थांब थांब, कुठे पळतेस? तिला दादाचा आवाज आला म्हणून तिने बाजूला बघितले. दादा आणि वहिनी दोघेही तिकीट एरियापर्यंत आले होते. दादा, ती मोठ्याने ओरडत ऋषभच्या गळ्यात पडली. नंतर तिने हळूच समीराला मिठी मारली. वहिनी, कसा आहे माझा नटखट? तिने समीराच्या पोटाकडे इशारा करत विचारले. अगदी तुझ्यासारखाच नटखट आहे. घरी गेली की खुश होईल, समीराने हसून उत्तर दिले. अगदी आत्तूवर गेला म्हणायचा. पिल्लू, मी तुझ्यासाठी भरपूर खेळणी घेतली. हो, कळतं सगळं त्याला. चल आता, बाकी घरी गेल्यावर खेळव, ऋषभ तिला चिडवत म्हणाला. हो चल चल, तुम्ही दोघं प्रवासाने थकला असाल ना? ऑफिसर झाली तरी वागणं काही बदलत नाही, ऋषभ नकारार्थी मान हलवत म्हणाला. काय रे दादा, तू आल्या आल्या लेक्चर द्यायला सुरुवात केलीस. थांब, मी बाबाला नाव सांगते तुझं. ऋषभ मोहिते, त्यांनीच दिलेलेच नाव आहे, चांगलं ठाऊक आहे त्यांना, ऋषभ गालात हसत म्हणाला. रागवायला सांगणार आहे मी तुझ्यावर, मेघना लटक्या रागाने म्हणाली. माझ्याकडून पण सांग, माझ्याही भरपूर तक्रारी आहेत, समीरा तिरपा कटाक्ष टाकत म्हणाली. काय गं, तुम्ही दोघी एक झालात आणि मला एकटं पाडलं, असं कधी असतं का? ऋषभ केविलवाणा चेहरा करून म्हणाला. बोलता बोलता तिघे गाडीजवळ आले. तसंच पाहिजे तुला. मेघना ड्रायव्हिंग सीटला बसली. समीराला तिने बाजूच्या सीटवर बसायला लावले. ऋषभ एकटाच पाठीमागे बसला. इथेही युती झाली ना तुम्हा दोघींची. माझा बच्चू आल्यावर बघते तुम्हा दोघींना. चेहऱ्यावर नाराजी दाखवत असला तरी मनात मात्र त्याला आनंद वाटत होता. ए, बच्चू आमच्या पार्टीत आहे, हो ना रे पिल्लू? मेघना समीराच्या पोटाजवळ झुकत म्हणाली. त्याला येऊ तर दे, मग तोच सांगेल तू कुठल्या गटात आहे. मज्जा मस्ती करत घरी केव्हा पोहोचले कळलंच नाही. आई बाहेर येऊन वाट बघत बसली होती. तिने समीराला ओवाळून घरात घेतले. त्यांच्या घराण्याचा दीपक तिच्या पोटात जो होता. घ्या आता घरीही यांचेच लाड, मला तर आता कुणी विचारतही नाही, तो केविलवाणा चेहरा करून बोलत होता. त्याच्याकडे पाहून आई, बाबा, मेघना आणि समीरा सगळेजण हसायला लागले. तो मात्र त्याच्या समीराचे एवढे छान स्वागत होते म्हणून मनोमन सुखावला होता. कोण लाड करत नाही तुझा? तू लाडका आहे म्हणूनच तुझ्या परिवाराचे लाड होतात ना, आई तिच्या चेहऱ्यावर मायेने हात फिरवत म्हणाली. ऋषभ आईच्या कमरेला विळखा घालून मेघनाला चिडवू लागला. मेघनाने नाक मुरडले. नाहीतरी तू तिचा तू लाडका आहेसच, मला तर काय सारखीच ओरडत असते, मेघना गाल फुगवून म्हणाली. बाबा, तुम्हीच आवडता मला. आई ना दादाचेच लाड करते. ती जाऊन बाबांच्या कुशीत शिरली. मला माझी दोन्ही मुले सारखीच लाडाची आहेत, बाबा बोलले. आता लहान आहात का तुम्ही दोघं? आणि तू रे बाप होणार आहेस ना, अजून लहान मुलासारखा भांडत आहात.
आई दोघांना दटावत म्हणाली. अशी मस्ती केली नाही तर गावी आल्यासारखं वाटतच नाही आणि तुझा ओरडा खाल्ला नाही की पोट भरल्यासारखं वाटत नाही, ऋषभ म्हणाला. आणि काय गं मेघना, आरतीला मुलगा झाला म्हणे, ऋषभ म्हणाला. हो दादा, आपण जायचं का तिच्या बाळाला बघायला? अगं पण तुझ्या वहिनीला प्रवास नाही जमायचा ना. असं कर, तू आणि आई बाबा जाऊन या, मी थांबतो समीराजवळ, ऋषभ बोलला. चालेल आई, आपण परवाच जाऊन येऊया, मेघना बोलली. हो चालेल, तुम्ही दोघं आंघोळ वगैरे आटपून या, मग जेवायला बसूया आपण, आई ऋषभ आणि समीराला म्हणाली. मेघनाने गाडीतली खेळणी काढून आणली. बरीच खेळणी घेतली होती तिने. आता हॉलमध्ये सगळ्यांचा पसारा मांडून बसलेली. मेघना, काय गं हे, किती खेळणी आणलीस आणि एवढा पसारा केलास, आता काय तुझ्या वहिनीला घेऊन खेळत बसणार आहेस का? ऋषभ बोलला. आता तेच करावे लागणार आहे, मेघना म्हणाली. चौघंही तिला हसत होते. त्यातली दोन चार खेळणी तिने आरतीच्या बाळासाठी बाजूला काढली. सोबत तिची बडबड सुरू होती. बाळ आल्यावर हे करायचं ते करायचं. रमेशराव तिच्याकडे कौतुकाने बघत होते. तिचं बाळ गेल्याची खंत मात्र त्यांच्या मनात अजूनही होतीच. आईबाबांना घेऊन ती आरतीच्या सासरी गेली. भरपूर खाऊ आणि कपडे नेले होते तिने बाळासाठी. आरतीलाही साडी. आरतीचं छान गोरपान गुटगुटीत बाळ बघून तिला फार आनंद झाला. किता किती वेळ ती बाळाला खेळवत बसली होती. मी तुझी माऊ आहे हा बाळा, ओळखलंस ना तू मला? मेघना त्याच्याशी बोलत होती. तोही गोड स्माईल देऊन तिला प्रतिसाद देत होता. अगं तू काय बोलतेस ते अजून कळत नाही त्याला, नजरही व्यवस्थित यायची आहे, आरती म्हणाली. ते बघ, एवढं छान हसत आहे तरी त्याची लाडकी माऊ आली आहे आणि त्याला कळणार नाही. आईला ना काहीच कळत नाही बाळा, आपण तिच्याकडे लक्षच नाही द्यायचं. मेघना बोलल्याबरोबर बाळ खुदकन हसले, जसं काही त्याला सगळंच समजलं. तू बिघडवू नकोस माझ्या बाळाला. बिघडवणार, अगदी माझ्यासारखं मस्तीखोर बनवणार त्याला. बरं बाई, कर तुझ्यासारखं, पण त्यासाठी तुला येत राहावं लागणार इथे त्याला भेटायला. जमणार आहे का तुला? आरती म्हणाली. हो ना गं, तीच तर अडचण आहे, पण वर्षातून एकदा तरी त्याला भेटायला मी नक्कीच येणार. बाकी तू त्याला आपल्या आठवणी सांगत जा, आपण कशा झाडावर चढायचो, आंबे तोडायचो, मस्ती करायचो वगैरे वगैरे, मेघना म्हणाली. मी नव्हते चढत झाडावर, तूच चढायचीस. तेच ना, किती काय काय मिस केलंस तू, पण हा नाही करणार आहे, मेघना त्याला टाळी दिल्यासारखे करत म्हणाली. बाळ आता थकून झोपी गेला होता. आरती आणि मेघनाच्या बराच वेळ गप्पा गोष्टी चालल्या होत्या. सुशीलाबाई पण त्यांच्यात सामील झाल्या. रमेशराव आरतीच्या सासऱ्यांसोबत गप्पा मारत होते. सूरज काही कामानिमित्त बाहेरगावी गेल्याने त्याच्याशी भेट होऊ शकली नाही. आरती त्यांना राहण्यासाठी बराच आग्रह करत होती. समीरा वहिनी घरी असल्याने राहू शकत नाही म्हणून त्यांनी आरतीचा निरोप घेतला.
असे चार पाच दिवस निघून गेले. मेघनाला तिच्या सासू सासऱ्यांना पण भेटून यायचे होते. ऋषभ आणि वहिनी आल्याने ती त्या दोघांनाच तिच्या आईच्या गावी येण्याचा आग्रह करत होती. हो नाही करत ते यायला तयार झाले. मेघनाला भेटल्याशिवाय त्यांनाही करमत नव्हते. मेघना त्यांचा त्यांना जीवच तेवढा लावायची. आपलीच मुलगी असल्यासारखी त्यांना वाटायचे. त्यांचेही मत होते की मेघनाने आता आपल्या आयुष्यात पुढे जावे, चांगला जोडीदार बघून लग्न करावे. सुधीरराव रमेशरावांजवळ दोन तीनदा हे बोलले होते. स्थळही सुचवले होते. मेघना समीराची बरीच काळजी घेत होती. तिला काय हवे नको ते बघत होती. सुशीलाबाई तिला कुठल्या कामाला हात लावू देत नव्हत्या. त्या दोघींची मस्ती मजा बघून नंदाताईंना फार कौतुक वाटत होते. एवढी चांगली सून मिळाली होती ना आपल्याला, पण आपल्या नशिबातच नसेल म्हणून मुलगा गेला. सूनही किती दिवस राहणार? तिलाही आपला आयुष्य जगण्याचा अधिकार आहे. नंदाताई सुधीररावांजवळ बोलत होत्या. आपला मुलगा जाऊन इतके दिवस झाले तरी सुद्धा ती आपल्याला अजून विसरली नाही की जरासाही दुरावा दाखवला नाही. हेच काय कमी आहे आपल्यासाठी? नाहीतर आजकालच्या पोरी तिकडे नवरा गेला की सासरचं माणसं नकोशी होतात त्यांना. बघतोच ना आपण. होय हो, म्हणूनच तर म्हटले ना, नशिबाने एवढी चांगली सून मिळाली होती, पण हिरावूनही घेतली. मला नाही वाटत ती आपल्याला कधी अंतर देईल, सुधीरराव म्हणाले. ती नाही देणार, पण तिचे लग्न केल्यावर बंधनं येतीलच ना तिच्यावर. असू दे, आपलं नशीब. व पोरीने दुसरं लग्न करावे आणि आपला संसार थाटून सुखी राहावे असं मला मनापासून वाटतं, सुधीरराव म्हणाले. दोघांच्या अशाच गप्पा गोष्टी चाललेल्या होत्या. इकडे मेघना फोन घेऊन बाहेर आली. तू खरंच उद्या येतोस? आणि आधी का नाही सांगितलेस? असा कसा एकदम अचानक येतोस? नको यायला का तुला? नसेल तर राहू दे, मी नाही येत. असं कधी म्हटलं मी? ये, तुझं केव्हा पण स्वागतच आहे. मेघना सुबोधसोबत फोनवर बोलत होती. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. कसलं सर सरप्राईज आहे सांग ना. सरप्राईज असं सांगायचं असतं का मूर्ख कुठली? वाट बघ, मी आल्यावर दिसेलच. चल मी ठेवतो आता फोन, ट्रेनमध्ये आहे, पोहोचतो उद्या. असा कसा हा ट्रेनमध्ये बसल्यावर कळवतो येणार आहे म्हणून? मेघना मनातच बोलत आत निघून गेली. दुसऱ्या दिवशी तिचे बाबा सुबोधला न्यायला स्टेशनवर गेले. मेघना जाणार होती, पण तिचे सासू सासरे आलेले असताना मित्राला न्यायला स्टेशनवर पाठवणे तिच्या आईबाबांना बरोबर वाटले नाही. त्यामुळे रमेशराव स्वतःच गेले. दोन तासात रमेशराव सुबोधला घेऊन परत आले. बाबा आणि सुबोध गाडीतून खाली उतरले. मागच्या सीटवरून त्याने हात देऊन कुणाला तरी बाहेर बोलवले. ती व्यक्ती त्याचा हाताचा आधार घेऊन कशीबशी बाहेर आली.
अनोळखी नजरेने ती इकडे तिकडे बघत होती. मेघना गाडीच्या आवाजाने बाहेर आली आणि समोर बघते तर काय, तिला काय रिॲक्ट व्हावे ते कळलेच नाही. ती पापणी न मिटता समोर बघत होती. तोंडातून मात्र शब्द फुटत नव्हते. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.